नमस्कार. मानिनी खूपच चिडलेली असते, कारण काव्याने कोणाला काहीही न सांगता थेट तिचं माहेर गाठलेलं असतं. इकडे आता मानिनी थेट विक्रमादित्य म्हणजे आपल्या नवऱ्याला म्हणत असते, मला काव्याचं हे वागणं अजिबात पटलेलं नाहीये. ती या घराची मोठी सून आहे, याचं तिने भान राखायला हवं. आता मात्र मागून थेट विक्रमादित्यची बहीण म्हणजे वसुआत्या येते. ती म्हणत असते, मानिनी अगं तुझं म्हणणं अधिकच योग्य आहे, पण तिने तिचं भान राखलं पाहिजे ना. मला असं वाटतंय आपल्या पार्थसाठी आपण तिचा जो काही सून म्हणून स्वीकार केला आहे तो योग्य नाहीये. त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतात, ताई अगं कुठला प्रश्न कुठे घेऊन जातेस तू? आता तो प्रश्न इथे आहे का? आता महत्त्वाचं म्हणजे ही काव्या माहेरी का गेली आहे, त्याचं कारण कोणी तिला विचारलंय का? त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, विक्रमादित्य काय चाललंय तुझं? आता आपण तिला कारण विचारायचं, तिने चूक केली आहे, तिला जाब विचारायला पाहिजे आपण. त्यावर मानिनी म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय ताई, तुम्ही तर काळजी करूच नका, या काव्याची कशी जिरवायची ना हे मला चांगलंच माहिती आहे. असं बोलून आता मानिनीने थेट काव्याला आता धडा शिकवण्याचा निर्णय घेतला असतो. इकडे आपण पाहतोय आता हॉलमध्ये आलेल्या मानिनीला पाहून मिथुन म्हणत असतो, वहिनी अहो काय झालं, तुम्ही खूपच डिस्टर्ब दिसताय. त्यावर आता थेट मानिनी म्हणत असते, मिथुन भाऊजी मला तुमची मदत हवी आहे, तुम्ही कराल का मदत? त्यावर आता थेट मिथुन म्हणत असतो, अहो वहिनी तुम्ही फक्त आदेश करा, तुमची मदत करायला मी एनी टाईम तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मानिनी म्हणत असते, मग आता डिटेक्टिव्ह सारखे तयार व्हा आणि थेट काव्याच्या माहेरी दाखल व्हा. तिथे जाऊन तिच्याकडनं थेट सगळं काही काढून घ्या की नक्की या मुलीच्या मनात काय चाललंय. आता मात्र मिथुन चांगलाच गोंधळतो. तो मनातल्या मनात म्हणत असतो, अहो वहिनी मला तर या काव्याच्या मनात काय चाललंय हे चांगलंच माहिती आहे, पण ते तुम्हाला कसं काय सांगू? मी जर तुम्हाला हे सांगितलं तर खूप मोठा गोंधळ उडेल, कारण जीवा आणि काव्याचं एकमेकांवर मनापासून प्रेम होतं. अरे मी पण काय बोलतोय, होतं म्हणून अजूनही आहे, अजूनही दोघं एकमेकांना विसरलेले नाहीयेत. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मानिनी म्हणत असते, काय हो भाऊजी कुठे हरवलात तुम्ही, तुमच्याशी बोलते मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट मिथुन म्हणत असतो, हो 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 हाय माझं लक्ष, तुम्हाला असं म्हणायचं आहे ना की मी काव्याच्या घरी जाऊन तिची चौकशी करावं? त्यावर लगेचच मानिनीने हा म्हटलेलं असतं. आणि अशातच आता थेट मिथुन मनातल्या मनात म्हणत असतात, मी जातो चौकशी करायला, पण खरं कुठं सांगणार आहे मी मानिनी वहिनींना. आणि तेवढ्यात आता मिथुन तिथून निघत असतात. त्यावेळेला आता मानिनी म्हणत असते, मिथुन भाऊजी तुम्ही एकट्याने जायचं नाहीये, मी सोबत तुमच्या येणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मिथुन म्हणत असतो, वहिनी तुम्ही? त्यावर आता मानिनी म्हणत असते, हो तुम्ही तिच्या घरी जायचं, मी तुमच्या मागोमाग असणार आहे. तुमचं आणि तिचं काय बोलणं होतंय हे मला स्वतः माझ्या कानांनी ऐकायचं आहे. त्यावर मिथुन मात्र आता मनातल्या मनात खूपच घाबरतो. त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, अरे बाप रे बाप, याचा अर्थ तर हा आहे की मानिनी वहिनींना आता सगळं काही कळणार आहे. आणि जर मानिनी वहिनींना सगळं काही कळालं तर मात्र आता जीवाचं काही खरं नाही. आणि अशातच आता थेट विक्रमादित्य तिथे आलेले असतात आणि तेवढ्यात ते म्हणत असतात, काय मानिनी कसला प्लॅन चाललाय? त्यावर आता थेट मिथुन म्हणत असतो, काय ना हो भाऊजी, वहिनी कसला तरी वेगळा विचार करतायत. त्यावर आता मानिनी म्हणत असते, मिथुन भाऊजी अहो कसला वेगळा, यांना सुद्धा कळू दे त्यांच्या सुनेने काय पराक्रम केले. त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतात, म्हणजे? आणि तेवढ्यात आता मिथुन म्हणत असतो, अहो भाऊजी तुम्ही कामानिमित्त बाहेर होतात ना, आत्ताच आलात ना, म्हणून मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही. आपली काव्या घर सोडून गेली आहे, म्हणजे तिच्या माहेरी गेली आहे आणि ती कोणालाही न सांगता गेल्यामुळे मानिनी वहिनी खूपच चिडलेले आहेत. त्यावर मात्र विक्रमादित्य म्हणत असतो, अरे बापरे, फक्त एवढीशीच गोष्ट आहे ना, मग त्याचा एवढा विचार का करताय? त्यावर लगेचच मानिनी म्हणत असते, अहो तुम्हाला नाही कळणार, तुम्ही फक्त ना फक्त स्वतःचाच विचार करता. अहो मानिनी आहे मी मानिनी, अहो त्या काव्याच्या मनात काय चाललंय ना इतके दिवस मला काही कळत नाहीये, नेहमी तुटक तुटक वागते आणि तिचं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये. आजही ती कोणाला काही न सांगता थेट तिच्या माहेरी पोचली, हे कितपत योग्य आहे? आपण तिचे कोणच लागत नाही का सांगा मला? त्यावर मात्र आता विक्रमादित्य म्हणत असतात, ठीक आहे ठीक आहे, थांब जरा, मला आधी याविषयी नंदिनीशी बोलावं लागणार आहे. आणि तेवढ्यात आता विक्रमादित्याने नंदिनीला हाक मारलेली असते आणि आता बाबांचा आवाज आला आहे म्हणून नंदिनी बेडरूममधून थेट खाली येते. ती म्हणत असते, काय हो बाबा आवाज दिलात? त्यावर विक्रमादित्य म्हणत असतात, नंदिनी हे मी काय ऐकतोय? आणि लगेचच आता नंदिनीच्या लक्षात आलेलं असतं की बाबा काव्याबद्दल विचारत आहेत. आणि तेवढ्यात आता काव्याला नेमकं कसं समजवायचं हा विचार तर नंदिनी आधीपासूनच करत असते. आणि तेवढ्यात विक्रमादित्य म्हणतात, अहो कसला विचार करताय नंदिनी मॅडम? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, बाबा ही काव्या कोणालाही काही न सांगता गेली आहे, ते मला देखील पटलेलं नाहीये. त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतात, मला सांग, जर माझ्या जीवाची बायको असं घर सोडून गेली असती तर किती मोठा गोंधळ झाला असता माहिती आहे ना तुला? आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट मानिनी म्हणत असते, आता सगळं राहू दे. आणि तेवढ्यात आता मानिनी म्हणत असते, आम्ही आलोच. मानिनी आणि मिथुन तिथून आता थेट आपल्या घराबाहेर पडलेले असतात.
इकडे अर्ध्या वाटेमध्ये आल्यावर मिथुन म्हणत असतो, अहो मानिनी वहिनी, तुम्ही का आलात? तुम्ही कशाला दगदग करताय? तुम्ही दिलेलं काम मी चोख पार पाडतो ना. त्यावर मानिनी म्हणत असते, मिथुन भाऊजी, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का मी आले तर? त्यावर आता थेट मिथुनच्या लक्षात आलेलं असतं की मानिनी वहिनींचा पारा खूपच वाढलेला आहे, त्यांना काहीही बोलून चालणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता मिथुन गप्प असतो. आता काव्याचं माहेर आलेलं असतं. त्यानंतर मिथुनने डिटेक्टिव्हचा पूर्णपणे पोशाख घातलेला असतो आणि चेहऱ्यावर एक वेगळाच मास्क लावून तो आता तिच्या घराची बेल वाजवतो. नेमका दार आता काव्याने उघडलेलं असतं आणि आपण पाहतोय काव्या त्या व्यक्तीला पाहून एकदम शॉक होते. ती म्हणत असते, कोण आहात तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय मिथुन आता काही बोलणार तेवढ्यात मागून आता मानिनीने मिथुनला म्हटलेलं असतं, काय ते स्पष्ट करा, विचारा तिला. आणि तेवढ्यात मिथुन बोलू लागतो, काय हो काव्या मॅडम, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही अशा कशा काय तुमचं राहतं घर सोडून आलात? त्यावर आता काव्या म्हणत असते, हे विचारणारे तुम्ही कोण? त्यावर आता थेट मिथुन मनातल्या मनात बोलत असतो, अगं मी मिथुन काका आहे, समजून घे, सिच्युएशन हँडल कर. आणि मिथुनने आपल्या चेहऱ्यावरचा थोडासा मास्क हटवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तेवढ्यात आता काव्याने मिथुनला पाहिल्यावर लगेचच आता ती घाबरते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता काव्या समजून गेलेली असते की मिथुन काका आहेत आणि लगेचच आता काव्या म्हणत असते. तेवढ्यात आता मागून मानिनी समोर येते आणि ती म्हणते, काय गे काव्या, काय चालवलेस तू? तू तुझ्या माहेरी आलीस आम्हाला कोणाला काही न सांगता. तुला काय कायमचं इकडं राहायचं आहे का? मग तू लग्नच का केलंस माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावण्यासाठी? हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, काकू मी कोणाच्याही आयुष्याची वाट लावलेली नाहीये, माझ्याच आयुष्याची वाट लागली आहे. त्यावर आता मिथुन म्हणत असतो, काव्या काव्या जरा हळू बोल, तुझ्या सासू आहेत त्या. त्यावर मात्र काव्या म्हणत असते, असतील पण मी मानत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मानिनी म्हणत असते, तुझ्या मान्याने न मान्याने फरक पडत नाही, जे नातं आहे ते स्वीकारलंच पाहिजे. मित्रांनो, इथे तर आता नेमकं काय घडणार आहे हे आता अजूनपर्यंत क्लिअर नाही आहे, पण निश्चितच आता तो आलेला व्यक्ती कोण आहे हे आपल्याला पुढील भागातच कळणार आहे. बाकी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.